इथं जे जे अधिकारी बसलेत, काही गरज नाही तुमची. सरकार तुम्हाला पगार देत आहे, त्या बदल्यात आम्हाला तुम्ही काहीतरी द्या ना. आम्ही काय मागतोय? आम्ही आमच्या हक्काचंच मागतोय, हक्काची जमीन मागतोय, हक्काचे वन दावे मागतोय. गेल्या 5-10 वर्षापासून ही लोक येत आहे वनदाव्यासाठी. तुम्ही त्या वनदाव्याबाबत उत्तर देत नाही. तुम्हाला उत्तर द्यावं लागेल मॅडम. आता आम्ही इथं आपणास विनंती करत आहोत. आम्ही नुसतं इथं मोर्चा काढून चालले जाणाऱ्यातली लोक नाही आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही, तोपर्यंत आम्ही इथं हटणार नाही. जो होगा रहेगा. कुठल्याही परिणामाला आम्ही तयार आहोत. तयार आहेत का? बिलकुल. आम्ही जेलमध्ये बी जायला तयार आहोत. आम्ही चुकीचं काय मागत आहे का? नाही. आमची हक्काची जमीन मागत आहे. भूमाफिया लोकांना तुम्ही बेकायदेशीर जमिनी देऊन टाकल्या, त्यांना संरक्षण देतात आणि आमच्या गरीब आदिवासी बांधवांना जे हक्काच्या जमिनी आहेत त्या अजूनही नावावर तुम्ही करत नाही आहे. हा फार मोठा अन्याय आमच्या आदिवासींवर तुम्ही करत आहात. म्हणून आज आमचा हा आक्रोश